स्वामी ओम सर्वांना. मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप साध्या सोप्या आणि अशा सुंदर आपण टिप्स बघणार आहोत आणि त्याच टिप्स तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तुमच्या घरातली धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि त्याचबरोबर तुमच्या घरात सुख शा शांती आणि समृद्धीला पुन्हा चांग चांगल्या रीतीने आणण्यासाठी. कारण ह्या ज्या काही टिप्स आहेत ना, ह्या खूप बेसिक टिप्स आहेत. पण काय असतं ना, काही कारणानिमित्त, काही गोष्टींनिमित्त आपल्या लाईफस्टाईल चेंजमुळे आपण त्यामध्ये लक्ष देत नाही आणि आपल्याकडनं काही चुका होतात. तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं बघा, घरातली स्त्री घरातली स्त्री जी असते ती सर्वात महत्त्वाची व्यक्ती असते. मग त्या घरात दोन स्त्रिया असो, एक स्त्री असो, चार स्त्रिया असो, कितीही असो, पण ती जी करता स्त्री असते ना, ती खूप महत्त्वाचा रोल इथं प्ले करते. त्यामुळे तिच्या हातात जो वळण असेल, तिच्या गोष्टींना जे वळण असेल, तेच वळण पूर्ण घराला लागू होतं आणि त्याच वळणामुळे पूर्ण घर त्याला अधोगती मिळावी का प्रगती मिळावी हे त्यावरनं ठरतं. तर त्यासाठी तुम्हाला जर का घरात सुख, शांती, समृद्धी, यश, ऐश्वर्य ह्या सगळ्या गोष्टी हव्या असतील तर सगळ्यात पहिले आपल्या घरातल्या स्त्रीने म्हणजे स्वतः तुम्ही एक अशी सवय लावून घ्यायची आहे जी म्हणजे आपण म्हणतो ना की काही होऊ दे, कुठेही दुनिया जाऊ दे, कसंही होऊ दे, मी माझ्या घराला पुढे नेण्यासाठी काहीही करू शकेल. मग इथे वर्किंग वुमेन असेल, नॉन वर्किंग असेल, हाऊसवाईफ असेल, कोणीही असेल तरीसुद्धा मी हे सांगेल. का तर कसं असतं ना, जर का घरात एक लेडी असेल तर त्या घराची जी वाटचाल असते, त्या घरातली जी जी प्रोसेस असते ती पद्धतशीर चालते. पण एक दिवस जरी तिने सुट्टी घेतली की त्यामध्ये सगळं डिस्टर्ब होतं आणि याचा अनुभव मी तुम्हाला कधीतरी सांगेलच. पण चला, आजच्या गोष्टींमध्ये तुम्हाला नक्की काय काय करायचं आहे आणि कोणत्या टिप्स आहेत मी तुम्हाला ते पण सांगायचा प्रयत्न करेन. आता काय असतं ना, सगळ्यात सुरुवातीपासून आपण घेऊया. पहिली गोष्ट, सगळ्यात पहिली गोष्ट, आपलं सकाळचं उठणं. स्व अनुभवावर स्व अनुभवावरनं सगळ्या गोष्टी मी सांगतेय, त्यामुळे माझे काही टिप्स पण तुम्हाला ह्यामध्ये मिळणार आहे आणि माझ्याच काही गोष्टींवरनं मी तुम्हाला या गोष्टी सांगणार आहे की आपल्याला जर का चांगल्या गोष्टी हव्या आहेत तर तुम्ही या गोष्टी करा. सगळ्यात पहिले सकाळी लवकर उठायचं आहे, त्यासाठी रात्री रिटर्न जावं लागेल. तर रात्री तुम्ही उशिरा जे झोपता जे उशिरा जे झोपता त्यावर आधी तुम्हाला कंट्रोल करावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचं आहे, खूप रात्रीपर्यंत आजकाल काय झालं आहे ना, वर्किंग वुमेन असो, नॉन वर्किंग असो, हाऊसवाईफ असो, यूट्यूब आणि ओ टी टी प्लॅटफॉर्म्स इतके प्रचंड प्रचंड तुम्हाला सांगते इतके वास्ट झालेले आहेत ना की एक बघितला की लगेच दुसरा बघावंशी वाटतं, दुसरा बघितला की लगेच तिसरा बघावंशी वाटतं. अशाने काय होतं, ती सवय जी आहे आपली त्याने आपला काय हात थांबत नाही आणि कंटिन्यू एकानंतर एक, एकानंतर एक, एकानंतर एक. मग व्हॉट्सॲप बघितलं, मग इंस्टाग्राम बघितलं, मग व्हिडिओ बघितला, मग एखादा मूवी बघितला, असं होतं. आणि कधी रात्रीचे दोन वाजतात ना कळत नाही, एक वाजून जातो, दोन. कधी कधी काय होतं ना, एक माझा स्व स्वतःचा अनुभव, घरातला पुरुष व्यक्ती जोपर्यंत घरी येत नाही, तुमचा पण हा अनुभव आहे का मला सांगा, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. घरातला पुरुष व्यक्ती जोपर्यंत घरात येत नाही तोपर्यंत त्या स्त्रीला झोप लागत नाही. आणि त्यामुळे ती पर्याय काय निवडते की अरे जाऊ दे, मोबाईल बघत बसेल, एखादा मूवी बघत बसेल, म्हणजे तो वेळ निघून जाईल. आणि मग नवरा आला की मग त्यानंतर मग म्हणजे समजा एखाद्याला जेवण द्यायचं असेल, बरेचसे जण आहे ज्यांची कामं अशी असतात, रात्री आल्यावर मग त्यांना जेवायला वाढायला लागतं, सगळ्या गोष्टी असतात, त्या गोष्टी करायला लागतात. मग मी तुम्हाला काय सांगेल, त्यासाठी रात्रीचा रुटीन चेंज करा. रात्रीचा रुटीन चेंज करण्यासाठी तुम्हाला आधी लवकर झोपावं लागेल. तुम्हाला वाटतंय ना की नाही मला परत उठायचंय, तुम्ही अलार्म लावा, ते सुरुवातीची झोप घ्या, एक टाइम फिक्स करा की नाही मला ह्या वेळेनंतर मला कुठल्याही प्रकारचं सोशल मीडिया किंवा डिस्ट्रॅक्शन किंवा घरकामसुद्धा, डिस्ट्रॅक्शन म्हणजे फक्त सोशल मीडिया नाही, घरकामाकडे सुद्धा मला जायचं नाहीये. अकरा वाजता किचन बंद म्हणजे बंद, पूर्ण क्लिनिंग सहित. फक्त कोणी येणार असेल त्यानंतर तर त्या व्यक्तीसाठी सगळं काढून ठेवलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो आपण सगळ्या भाज्या वगैरे सगळं काढून ठेवतो ना, आल्यावर फक्त त्यातनं काढायचं आणि परत रिटर्न ठेवून द्यायचं. अशा पद्धतीने पूर्ण किचन बंद. काय काय ठिकाणी दहा वाजताच किचन बंद होऊन जातं, काय काय ठिकाणी नऊलाच बंद होऊन जातं. त्यामुळे अकरा वाजता किचन बंद म्हणजे बंद. बंद म्हणजे कसं, प्रॉपर स्वच्छ क्लीन करून बंद करायचं. हे झालं रात्रीची वेळ. आता येऊया सकाळच्या वेळेत. लवकर उठून तुमच्या घरातले जी सकाळचे रिच्युअल्स आहेत, सकाळच्या ज्या गोष्टी आहेत, उठून अंगण झाडणे, घराबाहेर पाणी शिंपडणे, पुसून घेणे, उंबरा पुसणे, उंबऱ्याची पूजा करणे, देवपूजा करणे, अंघोळ जे सगळं आंघोळ विसरली बोलायचं, अंघोळ करणे, रांगोळी वगैरे काढायची असेल तर रांगोळी काढणे, टिफिन करायचं असेल तर टिफिन टिफिनची तयारी करणे, डबा वगैरे ची तयारी रात्री करून ठेवू नका. भाजी वगैरे चिरून ठेवणं ठीक आहे, पण कणिक वगैरे मरून मळून ठेवणं चुकीचं आहे. सकाळी दोन मिनिटात कणिक मळून होते, त्यामुळे ते खूप सोपं काम आहे.
ते झालं, हे तुम्ही करा. त्यानंतर तुमच्या मुलांचा काय म्हणजे सकाळचा रुटीन आहे ना तुमच्या टायमिंगनुसार लावून घ्या, असं करा. ते झालं. त्यानंतर स्वतःसाठी, मुलं गेले, नवरा गेला, त्यानंतर सगळं नाश्ता पाणी सगळं झालं, किचन क्लीन झालं, सगळं सगळं झालं. आता स्वयंपाकही झाला, किंवा स्वयंपाक काय काय लोक बारा नंतर करतात किंवा सगळ्यांचं ट्रेडिशन वेगळं आहे. तर तुम्हाला स्वतःसाठी एक दोन तास घ्यायचे. त्या एक दोन तासामध्ये तुम्ही घरातली लक्ष्मी आहात, त्यामुळे तुम्हाला स्वतःला सुद्धा व्यवस्थित रेडी व्हायचंय, तुम्हाला स्वतः तयार व्हायचंय. एखादा छंद असेल तर ते पुस्तक वाचण्याचं, गाणं ऐकण्याचं, गाणं म्हणण्याचं, म्हणजे स्वतःहून खुश राहण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला सांगू, घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, धनलाभ या सगळ्या गोष्टी केव्हा येतात? जेव्हा घरातली स्त्री खुश राहते. आणि ज्या घरातली स्त्री सुखी राहते त्या घरात लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. मग काम अगदी नोकरी दहा हजाराची का असेना, तरीसुद्धा तरीसुद्धा त्या घरातली स्त्री ही आनंदी असते. अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगते. तुमचे जे गोष्टी आहे, मग तुमचा स्वयंपाक तुमच्या रेग्युलर रुटीनमध्ये एक लाईफस्टाईल प्रॉपर रुटीन चेक हे करून घ्या. मुलं आले, मग मुलांचं प्रॉपर रुटीन सेट करणं, त्यांचं खाणं, त्यांची त्यांचं जेवण, तुमचं जेवण, सगळ्या गोष्टी प्रॉपर रुटीन त्याला सेट करून घ्या. आणि तुम्हाला सांगू, मग आत्ता नाही केलं मग नंतर करेल असं करू नका. याने गोष्टी मागे पडतात, तुमचं स्वतःचं नुकसान होतं आणि आपल्या घरात वास्तुदोष होतात ते वेगळ्याच गोष्टी. कपडे पडलेले आहेत, पसारा आवरलेला नाही आहे, इकडे तिकडे असं सगळं पडलेलं आहे, तर अशा गोष्टी करणं टाळा. हे झालं. तर बघा, मी तुम्हाला गोष्टी पण सांगते आणि त्याबरोबर टिप्स पण देते की असं करत जा. त्याबरोबर घर सजवा, तुमचं घर सजवा. बऱ्याचशा लेडीज मी बघितल्या आहेत, म्हणजे मी पण, मलाही असं आवडतं की फक्त दिवाळी किंवा सण असेल तरच घर नाही सजवत त्या. काही असं नॉर्मल जरी दिवस असेल तर घरात थोडंसं चेंजेस करणं, थोडे कधी कुशन कव्हर चेंज केले, कधी बेडशीट चेंज केली, कधी कुठेतरी काहीतरी डेकोरेशनचं सामान चेंज केलं, थोडं चेंज करत राहा. तुमच्या घरात आहे ना एखादी वस्तू इकडून तिकडे हलवणं, सोफा इकडून तिकडे करणं, थोडंसं बेडशीट्स बदलणं, थोड्याशा जागा बदलणं, असं करत राहा. कारण तुमच्या घरात जर एखादी गोष्ट एकाच जागेवर बरेचसे दिवस पडली ना, म्हणजे मग ती निगेटिव्हिटी तिथे क्रिएट होते. धूळ साचते आपण म्हणतो ना, ते धूळ साचण्याचं कारण म्हणजे निगेटिव्हिटी. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. हे झालं. चेंजेस करत राहा. ऑफिसमधून येत असाल, तुम्हाला ह्या गोष्टी करायला वेळ नसेल मिळत, तर सॅटर्डे संडे जेव्हा सुट्टी असेल तेव्हा करत चला.
फॅमिली टाईम स्पेंड करा. सगळ्यात महत्त्वाचं मला इम्पॉर्टंट पॉईंट तुम्हाला सांगायचा होता. तुमच्याबरोबर तुमच्या कुटुंबी कुटुंबीयातल्या लोकं जे आहेत, तुमच्या कुटुंबातली जी लोकं आहेत त्यांच्याबरोबर थोडा टाईम स्पेंड करा. थोडंसं बाहेर पडा, थोडंसं चालायला जा, थोडंसं स्वतःहून फ्रेश व्हा. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला खूप आनंद देऊन जाणार आहे. इतका आनंद देऊन जाणार आहे की तुम्ही स्वतः म्हणाल, हो अरे ही मी कधी स्वतःसाठी जगलेच नाही, हे मी कधी स्वतःसाठी केलंच नाही. मान्य आहे, सगळ्या गोष्टी आपल्यालाच करायला लागतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, कधीही मदत घ्यायला लाजू नका. आता बरेचसे जण काय म्हणतात, अरे यार जाऊ दे ना, हजार रुपये बाईला द्यावे लागतात, कुठं ते बाईला देत बसायचे, त्यापेक्षा आपणच करून घ्या काम. मला सांगा, जर का आपण त्या बाईची मदत घेतलीच नाही तर तुमचा टाइम सेव्ह होणार नाही आणि त्या सेव्ह टाईममध्ये तुमची प्रोडक्टिव्हिटी तयार होणार नाही. मी माझं सांगते, मी स्वतः अनुभवलेलं आहे. मी बऱ्याच वेळ विचार केला, जाऊ दे बाईला काढून टाकते, घरात तर आहे, मी माझं काम कर. पण माझं काय होतं ना, मग त्यावेळेस जेव्हा कामाची वेळ असते ना, मग तेव्हा मला भांडे घासत बसावे लागतं, तेव्हा मला फरशी पुसत बसावी लागते आणि त्यावेळेस मग माझा तो प्रोडक्टिव्ह टाइम वेस्ट होऊन जातो. मग मी कोणत्या वेळेत माझ्याकडे बाई यावी असं ठरवून घेतलेलं आहे. म्हणजे त्यावेळेस जर कधी काम करून गेली की माझा प्रोडक्टिव्ह टाइम वेस्ट होणार नाही. आता सध्या होतंय तसं, कारण माझी बाईच लेट येते, खूप लेट येते, पण काय करणार, प्रॉ पर्याय नसतो, असं असतं. मग त्यामुळे थोडंसं सेटलमेंट करा, सिच्युएशन्स हँडल करा. घरात काही वादविवाद काही गोष्टी असतील, काम राहा, शांत राहा, गोष्टींना वेळ द्या. वेळ दिल्याने तुम्हाला भरपूर चांगले असे रिझल्ट त्यातमध्ये मिळतील. त्यामुळे मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं, ह्याच मेन टिप्स होत्या, हेच मेन गोष्टी आहेत. त्याचनंतर रात्रीचं तुम्ही तुम्हाला सांगितलं, संध्याकाळचा टाईम फॅमिली टाईम स्पेंड करा, मस्त बाहेर जा, कधीतरी फिरायला जा, कधीतरी काहीतरी वेगळा नवीन छंद जोपासा, मैत्रिणींबरोबर गप्पा मारा, अशा खूप गोष्टी तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ एवढाच होता. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच मला खाली कमेंटमध्ये लिहून सांगा की कसा वाटला व्हिडिओ. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.